आमच्या इथे भाऊ कदम आलेला आहे आता. काय, आम्ही तिकडे चाललोय आणि अष्टमीचं नारळ पण टाकायचं आहे. चला, आता 10 वाजले, भाऊ कदम आता आले. आता आम्ही भाऊ कदमला पण पाहायला चाललोय. चला बघू आता. गाड्या किती लागलेल्या आहे, पूर्ण रस्ता पॅक आहे. दरवर्षी आमच्या इथं असंच मजा असते. ते बघा आता पूर्ण दूर दूर झालेलं आहे सगळीकडे. गाड्यांच्या ट्रॅफिक जाम झालेली आहे पुढे सगळं.
आता व्हायरल चालू आहे बघा, खोकला, सर्दी. कितीतरी हुशार असतील इकडे माझ्यासारखे. तर मी पाडा म्हटला, मला बोलला 21चे पाडा म्हणे 21चा. तर म्हटलं अरे देवा, आता 21च्या तिकडे या, सगळ्यांना फोटो देईन सगळ्यांना. नक्की असेच आशीर्वाद राहू द्या आणि सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
चला, आम्ही घरी चाललोय आता. मुली छान डान्स केला, गरबा खेळला, टिपऱ्या खेळल्या गावनी आणि साक्षीने. नूतन नाही खेळली, आम्ही फक्त मजा बघितली. आता 11 वाजले, अजून चालूच आहे दांडिया तिथे. म्हटलं नाही आता चला आपण जाऊया घरी. ए थांब थांब तिथंच. काय म्हणते?
बटरस्कॉच.
आईस्क्रीम घ्यायला गेली का? Vanilla, vanilla.
तर हा व्हिडिओ नवमीचा आहे. प्रेम कुमावत आणि राणी कुमावत हे दोघं भावंड आमच्या इथं आले होते आणि मग त्यांनी छान डान्स वगैरे केला, छान गप्पा पण.
द्या आवाज, खानदेशची राणी. आवाज, आवाज वाढवा तुम्ही, लागेल ऑटोमॅटिक आवाज द्या.
नमस्कार, मी रोहिणी. माझ्या चॅनलवर परत एकदा मी तुमचं स्वागत करत आहे. तर आज आहे दसरा. दसऱ्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आता कालच मी फुलं घेऊन आली आहे. तर आता माळे वगैरे बनवायचे आहेत आपल्या घराला म्हणजे दाराला आणि गाडीला. तर नूतनचं चाललं आहे हार बनवायचं काम, तर मी तुम्हाला ते दाखवते. आणि आता पूर्णाचा स्वयंपाक पण करायचा आहे, कारण नैवेद्य दाखवायचा. आज शेवटचा दिवस आहे ना दसरा, त्याच्यामुळे. तर स्किप न करता बघत राहा. तर हे बघा, ही फुलं आणलेत काल, एक जाळी आणली आहे आणि सोनं आणि आंब्याचे पान पण धुवून ठेवले आहेत. आता नूतन हार बनवणार आहे. नैवेद्याचं ताट भरून झालंय. आता मी नैवेद्य दाखवतेय. हे बघा, दाखव ग काय मेनू. पुरणपोळी, सार, खीर, भात, कुरडई, भजे आणि लिंबू आणि तुळशीपत्र ठेवलंय, म्हणजे आपला नैवेद्य देवीपर्यंत पोचून जाईल असं. चला आता मी नैवेद्य दाखवून घेते आणि मग त्याच्यानंतर माझा उपवास सुटेल, मग मी हेच ताट घेणार आहे उपवास सोडायला. चहा घ्यायला या. आता वाजलेत 5. फुलांच्या माळे पण बनवल्या. आता लॅपटॉप साफ करायचं काम चालू आहे गावचं. आणि आता इथं सगळं पूजेसाठी मांडायच्या आहे वस्तू आपल्या घरातल्या त्या. नाही ग, खूप खराब आहे. अजून मध्ये काय सांगितलं तू? काय आणायचं? कात्री, कात्री आहे ना?
कुठं आहे कात्री?
बघा, आता मी इथं पूजा मांडून घेतलेली आहे. आपल्या ज्या ज्या वापरण्यात दररोज वापरण्यात येणाऱ्या वस्तू आहे ना, त्यांची आज पूजा करायची असते. दाखवू गया सर्व वस्तू.
तळी भरायची.
हा.
काय रे, काल नाही गेला का वर फोटो काढायला?
सकाळी नाही केलं का?
गेलो होतो. आम्हाला काही दिसलं नाही.
तर चला, आता माझी पूजा झालेली आहे. गाळे पण वाळून झालेले आहेत आणि ज्या ज्या आपण घरामध्ये वस्तू वापरतो त्यांची पण मी सर्व पूजा करून घेतलेली आहे. लॅपटॉप, इथं ड्रिल मशीन आहे, त्यांचा पेन आहे, अजून हेडफोन, फोन, ते सर्वांची पूजा करून झालेली आहे. देवामध्ये दिवा लावला, देवांना सोनं ठेवलं, म्हणजे आपट्याची पानं ठेवली. तर माझ्या परिवाराकडून तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.